आपल्या डोळ्यांनी बघितलेले भगवान शंकराकडे जनाबाईने, आणि ते काय करतात ते बघितल्यानंतर म्हणते जनाबाई की माझा भगवान महादेव भजन करता म्हणून. आणि तुम्हाला सांगू, भजन करण्याकरताच पंढरपूरला येतो. त्रिशूळ डमरू घेऊन आला. काय गरज आहे पंढरपूरला यायची? पंढरपूर भजन भूमी आहे. कशाची भूमी आहे? भजन भूमी आहे. आणि माझा शंकर भजना करता त्रिशूळ डमरू घेऊन आलाय, सांगणारे मी, लक्षात ठेवा. आणि ते आपल्या डोळ्यांनी बघितलंय जनाबाईने, लाईव्ह केले, लाईव्ह. हे लाईव्ह चालू आहे. हे काय झालं? हे लाईव्ह चालू आहे. युट्यूबला लागितलं गेल्याबरोबर ते काय झालं? लाईव्ह झालं. लक्षात ठेवा, ते कधीही बघता येते, लक्षात ठेवा. हे आमच्या भैया लाईव्ह करतोय. जनाबाईंनी त्यांचं भजन लाईव्ह केलंय. कोणाचं भजन लाईव्ह केलंय? शंकराचं भजन लाईव्ह केलंय, महादेवाचं, लक्षात ठेवा. हा, स्वतः बघून केले, लक्षात ठेवा, लाईव्ह केलंय. कोणाचा कॅमेरा आहे? जनाबाईचा कॅमेरा आहे. जनाबाईचे लक्षात, जनाबाईच्या चष्म्यातून बघत आहे, लक्षात ठेवा. भगवान शंकराकडे पाहते जनाबाई. आपला चष्माच बिघडलाय. आपला प्रॉब्लेम काय माहिती काय? आपला चष्माच गेलाय, लक्षात ठेवा. आपल्या डोळ्याचा फार मोठा प्रॉब्लेम आहे. पंढरपुरामध्ये गेले, त्यांचं सगळ्यांचं काम झाले. पंढरीशाला बघितल्यानंतर आपलं आणखी काही झालं नाहीये. चष्म्यात डोळ्यात प्रॉब्लेम आहे ना. एक घटना सांगतो ऐक.
हिरव्या रानामध्ये एक म्हैस, 1.5 लाखाची म्हैस कोरडो रानामध्ये आली. आवाज बरोबर आला ना? आवाज आला ना बरोबर? हा. हिरव्या रानामध्ये निव्वळ हिरवा ते पीक कडबा खाणारी, हिरवा एकदम चारा खाणारी, त्याला आपण चारा म्हणतो, लक्षात ठेवा. वाळलेल्याला कडबा म्हणतो आणि जे हिरवं हिरवं गार आहे त्याला आपण चारा म्हणतो. चारा खाणारी कडब्याच्या रानात आली. आता ती विकत घेते की ती आली बिचारी म्हैस, 1.5 लाखाची म्हैस. आणि आल्यानंतर 8 दिवस झालं कडबाच खायला, तिला ते हिरवं खाऊन सवय, कडबाच खायला वाळून गेली. काही माणसं हुशार असतात. आमच्या आनंदराव पाटलासारखा अतिशय प्रश्नही माणूस, वारकरी माणूस. अरे म्हणजे काका काय झालं तुम्हाला? म्हणलं, काय म्हणले, काय सांगा पाटील, 1.5 लाखाची म्हैस आणली हो. मग काय दूध नाही काय नाही म्हणून चारा आहे खाय ना, ते दूधही दे ना, ते काय खरं नाही म्हणले. म्हैस वाळायची वेळ आली, काही सुधारणा आले, काय करू, काही घाबरू नका म्हणे. पहिली नांदेडला पेठ वडून जाणारी गाडी धरा, नांदेडच्या डॉक्टर लाईनला दीक्षा ऑप्टिकलला जा. तिथे गेल्यानंतर तिची जाताना म्हशीच्या डोळ्याचा चष्मा त्याचा माप घेऊन जा आणि हिरव्या रंगाचा चष्मा आणा. माप घेऊन गेलो. सायंकाळी दिवस माळ्याच्या अगोदर तिला चष्मा लावला. माय 4 वर्षाकरता जुन्ना झालेला काळा झालेला कडबा फुकू फुकू खाली. चष्म्यातला प्रॉब्लेम आहे ना. तसंच हे लोक तुम्हाला काय सांगू तुम्हाला, हे आपल्या लोकांचे चष्मे बिघडल्यामुळे भेद चालाय, चष्मा बिघडला म्हणून हे भेद चालाय. जनाबाई म्हणते की तो भजन करू, जनाबाईच्या दृष्टीत बघा ना, हा, जनाबाईच्या दृष्टीमध्ये शंकराला बघा ना. आपल्याकडे तसंच चालू आहे. तुम्हाला काय सांगावं, काही लोकांचा तर इतका विरोध आहे, तुम्हाला सांगतो ओंकार महाराज, तुम्हाला काय सांगावं, आम्ही उभे पट्टेवाले हा आणि हे आडवेवाले, लक्षात ठेवा. आता तुम्ही बसल्यावर का लक्षात ठेवा, माझा अभंगच ते त्याला इलाज नाही, लक्षात ठेवा. मी आता बोलणारच आहे, लक्षात ठेवा. बोलाय करता तुम्ही मला, लक्षात ठेवा.